श्रीस्वामी समर्थ शेवटचे पत्र सकाळी दहा वाजले होते सत्तर वर्षाच्या विमलाजी फक्त चहा घेऊन बसल्या होत्या तेव्हा शेजारची बाई येऊन म्हणाली विमला ताई कशी आहेस विमलाजी म्हणाली तुला कसे वाटते ताई आता तुझे वय आहे असे आहे की जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत आजार सावलीसारखे तुला चिकटून राहते शेजारची बाई म्हणाली विमला तू तु शहरात तुझ्या मुलाकडे आणि सुनेकडे का जात नाहीस संपूर्ण कुटुंब सोडून इथे एकटी राहण्यात काय अर्थ आहे तुमचा मुलगा अधिकारी आहे आणि तु तू तु तुमची खूप चांगली काळजी घेईल विमलाजी म्हणाल्या ताई मला गावात काहीही अडचण नाही मी सकाळी लवकर उठून चार पोळ्या करून तयार ठेवते संपूर्ण दिवस आरामात जातो कोणाला कोणताही त्रास कोणताही त्रास होत नाही फक्त एकच अडचण अशी आहे की हा डोंगरासारखा दिवस बसून जात नाही मला बसून कंटाळा येतो म्हणून मी झोपून राहते दिवसभर हे असेच चालते मग शेजारच्या बाईने सहानुभूती व्यक्त केली आणि विमलाजीसोबत खाटेवर बसली आणि म्हणाली हो विमला ही आयुष्यातली सर्वात मोठी समस्या आहे तारुण्यात माणसाकडे इतके काम असतात की त्याला वेळ मिळत नाही आणि म्हातारपणात काम नसते आणि फक्त वेळ राहतो मुलगा आणि सून त्यांच्या जागाच जगाचा आनंद घेतात आणि म्हातारी आईवडील फक्त बसून मृत्यूची वाट पाहतात आणि जर त्यापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसऱ्याचे आयुष्य नरकासारखे बनते मोहन भाऊ गेल्यापासून तुमच्या चेहऱ्यावरील हास्य कुठेतरी गायब झाले आहे तुम्ही खूप ठकल्यासारखे दिसत आहात तुम्ही खरंच काही दिवसासाठी तुमच्या मुलाच्या घरी भेट घेतली पाहिजे त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील विमला म्हणाली हो ताई मलाही तेच वाटते काल मला अमनचा फोन आला होता आणि तो मला सांगत होता की तो पुढच्या आठवड्यात येईल जेव्हा तो येईल तेव्हा मी त्याला सांगेन की मला त्याच्यासोबत घेऊन जा अमन चार दिवसांनी त्याची आई विमलाजींना भेटायला आला तिच्या मुलाला पाहताच तिला खूप आनंद झाला विमलाजीने लगेच तिच्या मुलासाठी स्वयंपाक करायला सुरुवात केली मुलाच्या आगमनाने तिला इतका आनंद झाला की ती सर्व आजार आणि कमजोरी विसरून गेली आमनची आवडती पुरी भाजी बनवू लागली पण जेव्हा विमलाजीने भाजी बनवायला सुरुवात केली तेव्हा तिच्या डोळ्याच्या कमकुवत्यापणामुळे तिने भाजीत किती पाणी घातले आहे हे तिला कळलेच नाही तिने पुरी बनवल्या पण त्या काही जाड होत्या तर काही पातळ होत्या आणि थरथरत्या हाताने त्या ते ते तेलात तळायला सुरुवात करतास तिच्या हातावर तेलाचे शिंतोडे उडाले आणि फोड येऊ लागली आमनने थंड पाणी ओतून आईच्या हातानं थोडा आराम दिला मग आई अपराधी स्वरात म्हणाली मी काय करू बेटा म्हातारपणात हातं पाय नीट काम करत नाहीत आता माझे डोळेही निकामी होऊ लागले आहेत मी कसा तरी स्वतःसाठी दोन रोट्या बनवते आणि स्वतःला सांभाळते पण मी तुला नीट खायला जेवण देखील बनू शकत नाही मग आमन म्हणाला काय आई तू छान जेवण बनवले आहेस किती दिवसांनी मी तुझ्या हाताची पुरी भाजी खाल्ली मला तर खूप आवडली मग आम्ही मनात ठरवतो की तो आपल्या आईला या अवस्थेत एकटे सोडू शकत नाही असा विचार करून त्याने आपल्या आईला त्याच्यासोबत येण्यास सांगितले आणि त्याची आई त्याला नकार देऊ शकली नाही आणि दुसऱ्याच दिवशी गावाकडच्या निरोप घेत विमलाजी मोठ्या उत्साहाने तिच्या मुलासोबत शहरात आली तिचे म्हातारपण पण तिच्या मुलासोबत सून आणि नातवंडासोबत आनंदाने जाईल असा विचार करून विमलाजी स्वतःला भाग्यवान समजत होते पण विमलाजी तिच्या मुलाच्या घरी पोचताच तिला लवकरच लक्षात आले की तिने शहरात येऊन खूप मोठी चूक केली आहे तिला पाहताच तिची सून स्वातीचा चेहरा पडला तिने खूप अनिच्छेने तिचे पाय स्पर्श केले नातवंडांना भेटण्याचा उत्साहही संपला नातवण लगेच काहीही न बोलता निघून गेले मुलांच्या घरी इतके असभ्य वा स्वागत मिळाल्याने विमलाजी तिथे स्तब्ध झाली त्याचवेळी तिच्या सुनेचा मोठा आवाज ऐकून ती थरथरली स्वाती मोलकर्णीला मागच्या छोट्या खोलीतील सर्व कचरा बाहेर काढायला सांगत होती आणि साफसफाई करून आईसाठी बेट ठेवायला सांगत होती बाथरूम जवळच होत्या त्यामुळे आईला कोणतीही अडचण येणार नाही असे सांगितले मग सोप्याकडे बोट दाखवत तिने आईला सांगितले की इथे बसा आई तुम्ही चहा घ्याल का आश्चर्यचकित होऊन आईने होकार दिला काही वेळाने मोलकर्णी चहा आणि नाश्त्याचा ट्रे घाय आईकडे आली इथे विमलाजी इकडे तिकडे पाहत म्हणाली मला कोणी दिसत नाही सगळे को लोक कुठे गेले आहेत तेव्हा मोलकर्णीने सांगितले मला दादासाहेब दादासाहेबाबद्दल माहिती नाही पण स्वाती मॅडम तिच्या मैत्रिणीकडे पार्टीसाठी गेले आहेत आणि मुले त्यांच्या मित्रासोबत बाहेर गेली आहेत एकटी बसून दुःखी भावनेने चहा पीत विमलाजी विचार करू लागली मी इथे फक्त या चहासाठीच आले आहे का विमलाजी शहरात आल्या होत्या पण एकटेपणाचा डंक तिला नेहमीच चावत राहिला तिला प्रत्यक्षाने दुर्लक्षित वाटायचे जरी तिचा मुलगा आमन तिची काळजी घेण्याचा सर्वोत्तोपर्य प्रयत्न करत होता तो दिवसातून एकदा येऊन तिची तब्येत विचारायचा पण तिच्याकडेही आईसोबत बस त्याच्याकडेही आईसोबत बसायला वेळ नव्हता मुलकरीन विमलाजीचे जेवण आणि खोलीची साफसफाई करायची नातवांना तिची अजिबात काळजी नव्हती आणि जर रामनने त्याची पत्नी स्वाती हिला तिच्या आईची काळजी घेण्यास सांगितले तर ती ते, त्याच्यावर राखवायची आणि म्हणायची की ती एका चांगल्या गावात राहत होती ते संकट माझ्या डोक्यावर आणण्याची आणि ते माझ्यावर लादण्याची काय गरज होती ते या मुद्द्यावर वारंवार भांडायचे आता अमनने तिला काहीही बोलणे बंद केले होते संपूर्ण घरात फक्त एकच मोलकरण शिला होती जी विमलाजीशी हसायची आणि तिच्याशी थोड्याफार गप्पा मारायची ती एक दयाळू स्त्री होती जी विमलाजीचा एकटेपणा खूप चांगल्या प्रकारे समजू शकत होती तिचा नवराही वारला होता आणि ती ती काम करून आपल्या मुलाचे संगोपन करत होती काम करताना कधीकधी ती स्वतःच्या गोष्टी सांगायची तर कधी कधी ती विमलाजीच्या गोष्टी ऐकायची पण स्वातीला ही आवडायची नाही ती बऱ्याचदा मोठ्या आवाजात सांगायची जसे की ती अशा लोकांशी बोलत आहे पण ती हे सर्व काही आईना टोचून बोलत असे आता विमलाजीकडे बोलण्यासाठी फक्त मोलकिरी नव्हती सुनेचे हे शब्द आईच्या हृदयात बानासारखे टोचत होते पण तरीही ती कडू घोट शांतपणे गिळत होती ती कोणालाही काहीही सांगत नव्हती एके दिवशी जेव्हा शिला कामावर आली नाही तेव्हा आई अस्वस्थ झाली कारण आईकडे शिलाशिवाय हसण्यासाठी आणि बोलण्यासाठी दुसरे कोणी नव्हते आईने तो दिवस खूप कष्टाने घालवला दुसऱ्या दिवशी शिला कामावर आली तेव्हा आईने तिला कामावर न येण्याचे कारण विचारले असे विचारताच तिच्या डोळ्यातून आश्रू व्हावं लागले आणि ती रडत म्हणाली काल मला माझ्या मुलाला गंभीर दुखापत झाली आहे म्हणून मी त्याला रुग्णालयात दाखल केले डॉक्टरांनी खूप खर्च सांगितला आहे माझ्याकडे तेवढे पैसेही नाहीत मला काय करावे हे समजत नाही तिचे बोलणे ऐकून आईनं तिची दया आली दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्यांचा मुलगा अमन ऑफिसला जाण्यापूर्वी आईला भेटायला आला तेव्हा आईने मोलकर्णीला मदत करण्यासाठी त्याच्याकडे काही पैसे मागितले तेव्हा अमन म्हणाला आई मला ऑफिसला जायला उशीर होत आहे मी स्वातीला सांगेन ती तुला पैसे देईल असे म्हणत अमन ऑफिसला निघून गेला थोड्याच वेळात त्यांची सून स्वाती पायावर थापा मारत खोलीत आली आणि म्हणाली आई तुम्हाला पैशाची गरज काय आहे मग आईने मुलकर्णीबद्दल सांगितले बोलता स्वातीला राग आला स्वाती रागारागत म्हणाली की हो बाबूजीने आमच्यासाठी खूप मोठी मालमत्ता सोडली आहे ना मुलकर्णीवर पैसे उधळाला मी तिला तिच्या पगारापेक्षा एक रुपयाही जास्त देणार नाही आणि आई तुम्ही काळजीपूर्वक ऐका स्वतःच्या कामावर लक्ष ठेवा नाहीतर ते चांगले होणार नाही यावर स्वातीने तिच्या मुलकर्णी शिलालाही फटकारले तिच्या सुनेला असे पाहून आई दगडासारखी खुर्चीवर बसून राहिली काहीच बोलली नाही आई आल्यापासून स्वातीला त्यांचा राग येत होता ती अनेकदा तिच्या नवऱ्यालाही सांगायची की तुमची आई मला इथे आवडत नाही तिला ती परत गावात सोडली तर बरे होईल जेणेकरून ती इथे तिच्या वयाच्या लोकांसोबत वेळ घालू शकेल पण अमन तिच्या निर्णयावर ठाम होता त्याच्या निर्णयावर ठाम होता एके दिवशी अमन ऑफिसमधून घरी आला तेव्हा त्याने स्वातीला नोटाचा एक गड्डा दिला आणि म्हणाला स्वाती हे सुरक्षितपणे ठेव हे पूर्ण दोन लाख रुपये आहेत स्वातीने हे पैसे तिच्या कपाटात ठेवले आणि कपाटाला कुलूप न लावता निघून गेले दुसऱ्याच दिवशी घरात गोंधळ उडाला अमनने त्याच्या पत्नीकडे पैसे मागितले तेव्हा स्वाती म्हणाले मी कपाटात पैसे ठेव ठेवले होते पण आता मला ते पैसे सापडत नाही मग आमन म्हणाला तू कुठेतरी दुसरीकडे ठेवले असतील नीट बघ घरातील पैसे कुठे जाणार मग स्वातीने आईकडे वळून पाहिले आणि म्हणाली मुली पैसे उचलू शकणार नाहीत आता आमच्या दोघाशिवाय या घरात फक्त एकच उरली व्यक्ती आहे जो पैसे उचलू शकेल तेव्हा आणि काहीही असो काही दिवसापूर्वी तुझी आई शिलाला पैसे देण्यासाठी मागत होती स्वातीचे आयसे बोलणे ऐकून आमन खूप रागावला आणि ओरडला स्वाती तू तुझ्या मर्यादा ओलांडत आहेस माझ्या आईबद्दल असा आहे कसा विचार करू शकतेस माझी आई तिच्याच घरातून पैसे का चोरेल आणि माझं हे माझं जे काय आहे ते सगळं तिचंसुद्धा आहे अमन खूप काळजीत होता की पैसे कुठं गायब होऊ शकतात दोघांनी संपूर्ण घर शोधले पण पैसे कुठेच सापडले नाहीत मग स्वाती म्हणाली अमन एकदा माझं ऐक आणि तुझ्या आईची खोली शोधून काढ मला वाटतं पैसे तिथून सापडतील जर तू शोध घेतले तर नाहीस तर मी शोधेन असे म्हणत स्वाती आईच्या खोलीत शिरली मग आईला म्हणाली स्वाती तू काय करत आहेस तू माझे सर्व सामान इकडे तिकडे का फेकत आहेस मग स्वाती म्हणाली आम्माजी आज सत्य उघड होऊ दे असे म्हणत स्वातीने आईचा ट्रंक उघडला आणि सर्व कपडे जमिनीवर फेकले त्याचवेळी नोटाचे दोन गड्डेही बाहेर आले हे पाहून आमंडा धक्का बसला आणि तो घाबरून म्हणाला आई मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की तू असं काही करशील जर तुला पैशाची इतकी गरज होती तर तू मला सांगायचं हवे होते मग स्वाती म्हणाली हे काय ये आहे येथे फक्त एक लाख पडले आहेत मला वाटते की तुमच्या आईने उरलेले एक लाख मोलकर्णीला दिले असतील मग शिला म्हणाली नाही मॅडम आम्ही नक्कीच गरीब आहोत पण चोर नाही तिने लाखो वेळा सांगितल्यावर नंतरही स्वातीने तिचे ऐकले नाही आणि तिला कामावरून काढून टाकले आमन तसाच ऑफिसला निघून गेला आणि म्हातारे मनातल्या मनात रडत मनात राहिली ती विचार करू लागली की आज माझ्या सुनेने माझ्यावर इतका मोठा कलंक लावला आहे ज्या मुलाला मी आयुष्यभर वाढवले त्याने माझ्यावर असलेल्या चोरीचा आरोप शांतपणे कसा स्वीकारला आईच्या मनात एक वादळ उठले पण वर वर ती पूर्णपणे गप्प होती कधीकधी आमनच्या मनात यायचे की त्याची आई असे करूच शकत नाही तो हे त्याच्या बायकोलाही समजावून सांगू इच्छित होता एक दोनदा ती स्वतःशी याबद्दल शांत आवाजात बोलला आहे पण स्वाती ऐकायला तयार नव्हती मग एके दिवशी स्वाती म्हणाली अमन मी तुला काही सांगू का मी आता तुझ्या आईसोबत राहू शकत नाही मी म्हणते की तू तिला गावी परत सोडून ये जेणेकरून ती आनंदी राहील आणि येते आनंदी आपणही आनंदी राहू मग आमन म्हणाला स्वाती तू वेळी झाली आहेस का गावातले सगळे मला एक मोठा अधिकारी म्हणून ओळखतात आणि जर मी माझ्या म्हातारे आईला अशा अवस्थेत एकटी सोडले तर माझी किती बदनामी होईल सगळे माझ्यावर थुंकतील आणि तरीही ति आईची अवस्था पाहता तिला एकटी सोडणे योग्य होणार नाही मग स्वाती म्हणाली ठीक आहे जर तू तिला गावात सोडू शकत नाहीस तर तुला वृद्धाश्रमात सोड तिला पण मी तिला तिच्यासोबत राहू शकत नाही तिच्यासोबत राहण्याचा मला आपल्या मुलांवर काय परिणाम होईल जरा विचार कर मग काय दुसऱ्या दिवशी अमन तिच्या आईला आईचे कपडे बांधताना म्हणाला आई मी एका वृद्धाश्रमात बोलून आलो आहे उद्या सकाळी मी तुला वृद्धाश्रमात सोडेन आता तू फक्त वृद्धाश्रमातच राहशील जेव्हा अमनने आईकडे पाहिले तेव्हा आईचे डोळे रडून लाल झाले होते आणि ती फक्त एवढंच म्हणत होती की बेटा मला माहीत नाही तुझे पैसे माझ्या ट्रंकमध्ये कसे आले वृद्धाश्रमात जाताना आई संपूर्ण मार्ग म्हणत राहिली की बेटा ही माझी चूक नाही मला वृद्धाश्रमात जायची नाही मी घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पडून राहीन मी कोणालाही काहीही बोलणार नाही तुझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर तूच माझा एकमेव आधार आहेस आता जर तू मला असेच सोडून गेलास तर मी कसे जगेन बेटा आई वारंवार मनला विनवणी करत राहिली पण आमन त्याच्या पत्नीच्या बोलण्याने प्रभावित झाला आणि त्याने आईला वृद्धाश्रमात सोडले आणि मागे वळून देखील पाहिले नाही घरी परत आल्यानंतर आमन त्याच्या दैनंदिन जीवनात व्यस्त झाला आणि स्वातीच्याही मनालाही आईला वृद्धाश्रमात पाठवून थोडा दिलासा मिळाला मैत्रिणीनं आज आमनच्या आईला वृद्धाश्रमात पोहोचून पूर्ण दोन महिने झाले होते या दरम्यान आईने दोनदा आमनशी फोनवर प्रयत्न बोलण्याचा प्रयत्न केला पण दोन्ही वेळा स्वातीने फोन उचलला आणि तो काही कामासाठी बाहेर गेला आहे असे सांगून तो कट केला आज अमन ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता तेव्हा त्याला फोन आला मिस्टर अमन तुमची आई वारली आहे आईच्या मृत्यूची बातमी ऐकून अमनला धक्का बसला आणि तो लगेच वृद्धाश्रमात निघून गेला अमन त्याच्या पत्नीसह वृद्धाश्रमात पोहोचताच आईचा मृतदेह जमिनीवर ठेवला जात होता पण अमनने पाहिले की आई मृत असूनही आई तिच्या दोन्ही हातांनी तिच्या छातीवर एक फोटो धरून होती आणि तिचे दोन्ही हात असेच दाट होते मग एक म्हातारी आई अमनकडे आली आणि म्हणाली तू या दुर्दैवी आईचा मुलगा आहेस का मग आमनने होकार देत मान हलवली मग ती म्हणाली बेटा तुझी आई इथे आल्यापासून खूप गप्प होती ती तुझा फोटो छातीशी धरून खुर्चीवर बसायची आणि रात्रंदिवस तुझी वाट पाहायची पण मग ती म्हातारी आई अश्रू पुसत म्हणाली की एक चांगली बाई तिच्या मुलाला घेऊन तिला भेटायला यायची बऱ्याचदा ती आईसाठी तिच्या घरून शिजवलेले अन्न आणायची आणि स्वतःच्या हाताने तिला खूप प्रेमाने खायला द्यायची पण तो निघून जाताच ती पुन्हा दुखाचा खोल समुद्रात बुडू लागली अवमानला एका महिलेची आणि तिच्या मुलाची नाव ऐकून धक्का बसला शेवटी ती महिला कोण होती मग ती म्हातारी म्हणाली ती एकटी बसून रडायची आणि फक्त एकच गोष्ट सांगत होती की माझी कोणतीही चूक नाही काल रात्रीही ती अशीच बसली होती आणि सकाळी मी उठली तेव्हाही ती अशीच बसली होती मी जाऊन तुझ्या आईला थोडे हलवले आणि त्याच क्षणी तुझी आई खुर्चीवरून खाली पडली मी वृद्धाश्र वृद्धाश्रमाच्या संचालकाला सा कळवले त्यानंतर डॉक्टरांनी बोलवण्यात आले आणि कळले की तुझी आई ही जग सोडून गेली आहे मग त्या म्हातारीबाईने अमनला एक पत्र दिले आणि म्हणाली बेटा हे पत्र तुझ्या आईने तुझ्यासाठी लिहिले आहे यामध्ये तुझ्या आईने तिची शेवटची इच्छा व्यक्त केली आहे अमनने त्याच्या आईला आए आईने लिहिलेले शेवटचे पत्र वाचायला सुरुवात केली पण त्या पत्रात जे काही लिहिले होते ते वाचताच अमनला मोठा धक्का बसला एकीकडे त्याला त्याच्या आईसोबतच्या वागण्याबद्दल लाज वाटत होती तर दुसरीकडे त्याचे डोळे रागाने जळत होते ते पत्र वाचल्यानंतर अमन त्याच्या आईच्या मृतदेहाला मिठी मारून मोठमोठ्याने रडू लागला आणि जोरजोरात जोरात ओरडू लागला आई मला माफ कर मी खूप मोठी चूक केली आहे मी तुझे कधीच ऐकले नाही मी तुला कधीच वेळ दिला नाही आणि आज मला समजले की मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली आहे त्यानंतर आईचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला खूप दुःखी अंतकरणाने अमनने त्याच्या आईचा अंत्यसंस्कार केला आणि सतत अश्रू ढाळत घरी परतला अमनच्या पत्नीला समजले नाही की पत्र वाचल्यानंतर अचानक अमनला काय झाले तो असे का वागू लागला स्वाती अमनचे पुसत म्हणाले अमन स्वतःवर नियंत्रण ठेव मिल्यानंतर कोणीही परत येत नाही आणि हे सत्य आपल्याला बदलता येणार नाही मग अमन स्वातीकडे रागाने पाहू लागला आणि म्हणाला मला माहिती आहे की माझी आई आता या जगात नाही आणि मी तिला भेटू इच्छितो तरी मी तिला भेटू शकत नाही पण जेव्हा ती या जगात होती तेव्हा तिला माझ्या सहवासाची गरज होती तिला माझ्याशी बोलायचे होते तरीही मी तिला वेळ देऊ शकलो नाही आणि हे सर्व फक्त तुझ्यामुळेच घडले आहे तू माझ्या आईविरुद्ध कट्ट रचलास आणि माझ्या मनात माझ्या आईबद्दल इतके वेष भरलेस की मी तिला नको असतानाही स्वतःपासून दूर केले तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत ती फक्त एकच गोष्ट सांगत राहिली की तिने कोणतीही चूक केलेली नाही तिचा कोणताही दोष नाही पण ती ते, तिचा एकही शब्द ऐकला नाही आणि मी माझ्या फक्त तुझ्यावर विश्वास ठेवला आणि मी तू तू, तू मला खूप विश्वासघात तू माझा खूप विश्वासघात केलास अमनच्या तोंडून हे शब्द ऐकून स्वातीला धक्का बसला त्या क्षणी अमनने स्वातीच्या आईला फोन करून म्हटले की लवकर या आणि तुमच्या मुलीला इथून घेऊन जा मला ह्याची काही गरज नाही स्वाती मोठ्याने ओरडली आमन तू माझ्याबद्दल असे काही बोलू शकतोस आणि तू माझ्याशी असेही का वागतोस तू मला का सांगत नाहीस आमन म्हणाला तुला लवकरच सर्व कळेल थोड्याच वेळात स्वातीची आई आली आणि रागाने म्हणाली तुम्हाला माझ्या मुलीबद्दल काय वाटते तिच्याबद्दल असे बोलण्याची तुमची हिंमत कशी झाली तुला माहीत नाही का मी काय करू शकते त्याचवेळी आमन ओरडला तुम्हाला काय करायचे ते करा पण मला आता ही बाई माझ्या घरात राहणार नाही तुम्हाला माहिती आहे का की तुझ्या मुलीने काय केले आहे अमनच्या रागाने भरलेला मोठा आवाज ऐकून स्वातीची आई थोडी शांत झाली आणि म्हणाली स्वातीने असे काय केले की तुम्ही तिला घराबाहेर काढत आहात मग अमनने म्हणाला अमन म्हणाला की माझी आई सुरुवातीपासून तुमच्या मुलीच्या डोळ्यात खोपत होती मी इतके दिवस माझ्या आईपासून दूर राहिलो ते फक्त तुमच्या मुलीमुळे मुली। आणि आता जेव्हा मी माजा ते तिच्या म्हातारपणी माझ्या घरी आणले तेव्हा तुमच्या मुलीने अशी घृणास्पद व्यक्ती खेळ युक्ती खेळली ज्यासाठी फक्त मीच नाही तर देवही तिला कधीही माफ करणार नाही असे म्हणत अमनने त्याच्या सासूबाईंना त्याच्या आईने लिहिलेले पत्र दाखवले आणि म्हटले की हे पत्र माझ्या आईने तिच्या शेवटच्या क्षणी लिहिले आहे ज्यामध्ये तिने तिच्या मनातील प्रत्येक गोष्ट व्यक्त केली आहे पत्रात लिहिले आहे माझा प्रिय मुला अमन नेहमी आनंदी राहा बेटा मी जिवंत असताना तू माझा एकही शब्द ऐकला एक नाहीस पण मला खात्री आहे की माझ्या मृत्यूनंतर जेव्हा तू माझेही पत्र वाचशील तेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवशील खरं तर मी तुझ्या घरी आल्यापासून तुझी बायको माझ्याशी कधीही नीट बोलली नाही बोलणे तर विसरून जा ती नेहमीच मला टोमणी मारायची जेव्हा मी मुलकर्णीला देण्यासाठी तुझ्याकडे पैसे मागितले आणि तू ही जबाबदारी मा तुझ्या सुनेवर सोडून ऑफिसला निघून गेलास तेव्हा तुझ्या पत्नीने मला इतकी बोलली ते मी वर्णन करू शकत नाही पण एक असाही विधवा आईच्या असाही मला दया आली म्हणूनच मी तिला माझी सोन्याची अंगठी दिली जेणेकरून ती विकून तिच्या मुलावर उपचार करू शकेल पण शिला मोलकरीने इतकी स्वाभिमानीच ती ठरली की तिने रात्रंदिवस कष्ट केले आणि माझे कर्ज फेडण्यासाठी पैसे गोळा केले तुम्ही मला वृद्धाश्रमात पाठवले आहे हे तिला कळताच ती माझे कर्ज फेडण्यासाठी इथे आली तिला मला तिच्यासोबत तिच्या घरी घेऊन जायचे होते पण ती स्वतः तिला नकार मी स्वतः तिला नकार दिला आणि म्हणाले की एक दिवस माझा मुलगा अमन मला घ्यायला नक्कीच येईल बेटा तुझे पैसे गायब होण्याचा आदल्या दिवशी तो ऑफिसला गेल्यानंतर स्वाती माझ्याकडे आली आणि म्हणाली आई जर तुम्ही असेच बसलात तर तुमची हाडे कडक होतील त्यामुळे तुम्ही तुमचे शरीर थोडे हलवत राहा आणि असे म्हणत तिने मला शिलासह पार्कमध्ये फिरायला पाठवले पण मला समजले नाही की जी सून माझ्याशी बोलायलाही तयार नव्हती आज ती आज माझी इतकी काळजी कशी करू लागली ती माझ्याशी इतकी गोड का बोलत होती मला माहीत नव्हती की माझी सून माझ्याविरोधाची व्यक्ती युक्ती खेळू शकते की मी गेल्यानंतर ती तुमचे पैसे माझ्या ट्रंकमध्ये ठेवले आणि माझ्या आणि तिच्या मोलकर्णीवर चोरीचा आरोप करेल पत्र वाचत असताना मन रडू लागला आणि मन मग म्हणाला सासूबाई मला माहीत होते की तुमच्या मुलीला म, मुलीला माझी आई आवडत नाही पण मला माहीत नव्हते की ती तिच्यापासून सुटका मिळवण्यासाठी इतक्या नीच कृत्यला बळी पडेल मग स्वातीची आई म्हणाली नाही माझी मुलगी करू शकत नाही मग अमन म्हणाला हे अगदी खरे आहे सासूबाई आणि ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मुलीला सोन्याची चेन दिली होती सोन्याच्या साखळीची नाव ऐकताच स्वातीची आई म्हणाली नाही बेटा मी स्वातीला कोणतीही सोन्याची चेन दिली नाही मग आमन म्हणाला ठीक आहे तुमच्या मुलीला विचारा हे ऐकून स्वातीला घाम फुटला मग आमन म्हणाला खरं सांग स्वाती तू ती साखळी त्यास एक लाख रुपयांनी विकत घेतलीस जी गायब झाली होती हे ऐकून स्वातीचा भाऊ आणि बहिणी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली सर्वांच्या नजरा स्वातीवर होत्या पण स्वाती डोळे खाली करून शांत उभी राहिली मग स्वातीच्या आईने रागाने तिच्या तोंडावर मारले मग अमन म्हणाला मीच तो मूर्ख होतो ज्याने माझ्या आईचा एकही शब्द ऐकला नाही मी, ना मी तुझ्या प्रेमात इतका आंधळा झालो होतो की मला दुसरे काहीही दिसत नव्हते मला तर वाटलंही नव्हतं की स्वातीने माझ्या आईच्या ट्रंकमध्ये मा पैसे लपवले आहेत आणि पैसे चोरीला गेल्याचा आरोप ती माझ्या आईवर घेत आणि मी मूर्ख हिच्या शब्दात अडकून स्व स्वतःच्या आईवर वि अविश्वास दाखवला देव मला कधीही दे माफ करणार नाही मग आमांनी पत्र वाचले आणि म्हटले की माझ्या आईने तिची शेवटची इच्छा लिहिली आहे की तिचे गावातील घर हे मोलकर्णी शिलाच्या नावावर हस्तांतरित करावे आणि असे करून मी माझ्या आईच्या शेवटच्या काळात तिने केलेल्या सेवेचे ऋण फेडू शकेन आणि शेवटी तिने लिहिले की हे पत्र लिहिण्याचा तिचा उद्देश कोणालाही दोषी सिद्ध करणे नाही तिला फक्त स्वतःला निर्दोष सिद्ध करायचे होते आणि माझे आयुष्य माझ्या कुटुंबासह आनंदाने घालवावे तरच तिच्या आत्म्याला शांती मिळेल हे सर्व वाचत असताना अमन ढसाढसा रडू लागला आणि जमिनीवर बसून म्हणाला की जर मी माझ्या आईला सोडले नसते तर ती आज माझ्यासोबत सुरक्षित असती मी एकदा तिच्यावर विश्वास ठेवला असता तर कजा कदाचित आज माझ्यासोबत असे झाले नसते आमनला असे रडताना पाहून स्वातीच्या आईंचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली अशा मुलीपेक्षा माझी मुलगी नसती तर बरे झाले असते मग तिचा भाऊ रागाने म्हणाला एवढा घाणेरडं कृत्य करण्यापूर्वी तू एकदाही विचार केला नाहीस की जर मी आणि तुझी बहिणी जर तुझ्या आईशी हे सगळं करेल तर तुला कसे वाटेल एकीकडे तुझी सासू होती जिने एका गरीबाला मदत करण्यासाठी तिचे सोन्याचे अंगठी दिले आणि दुसरीकडे तू आहेस जिने सोन्याचे चैन विकत घेऊन तुझ्या सासूची सुटका करून घेण्यासाठी इतके घाणेरडे कृत्य केले मग आमनला प्रोत्साहन देत त्याची सासू म्हणाली बेटा तुला काय होतं असेल ते मी समजू शकते आणि तुझ्या आईसोबत जे घडले ते विसरणे तुला सोपे नाही पण मी तुला विनंती करते की माझ्या मुलीला एक संधी दे आणि तुझ्या एक आईलाही असे वाटते की तू तुझ्या पत्नी आणि मुलासोबत आनंदाने राहावे अशी तिची इच्छा होती असं वाला पश्चाताप होत होता की तिने स्वतःच तिच्या आई घराला आग ला का लावली तिने तिच्या सासूशी इतके का वाईट वाग वागले ज्यामुळे तिला इतके दुःख झाले शिलाने तिच्या शेवटच्या काळात आईची सेवा करून आणि आईवर केलेले उपकार ओळखून अमनने आईचे गावाकडचे घर शिलाच्या नावावर केले आईची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी अमनने स्वातीला पुन्हा घरात ठेवले मग स्वातीला तो कधीही माफ करू शकला नाही स्वाती अमनच्या हृदयात पुन्हा आपले स्थान निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होती पण कदाचित आता हे शक्य नव्हते तर मित्रांनो कशी वाटली ही हृदयस्पर्शी कथा कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ